मिरजेतील आळतेकर हॉलच्या मागे पद्मावती पार्क समोर सौ पूजा रामलिंग घुगरी या महिलेच्या गळ्याला हिसडा मारून एका अज्ञात मोटरसायकल स्वाराने मंगळसूत्र लंपास केल्याची घटना घडली आहे. यामध्ये या महिलेचे सहा तोळ्याचे मंगळसूत्र होते, त्यापैकी अडीच तोळे सोने चोरीला गेले आहे, तर मंगळसूत्राचा काही भाग महिलेला महिलेच्या हातात राहिला आहे. ही चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून एफ झेड गाडीवरून येऊन चोरट्याने ही चोरी केली आहे. या संदर्भात महिलेने मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून चोरट्याचा शोध मिरज शहर पोलीस घेत आहेत.
हां, आज सकाळी दहा सव्वा दहाच्या दरम्यान मी मंदिरातून घरी येत होते, तेव्हा आमच्या गेटच्या समोरच एक मुलगा आला आणि तो गळ्यातून गंठण जोरात हिसकावून घेऊन गेला. अंबाबाईच्या यात्रेच्या वेळी प्रत्येक वेळी असं आमच्या जवळजवळ होतच असते. त्यामुळे आज सकाळी जवळजवळ सहा तोळ्याचं होतं, जवळजवळ अडीच तोळ्याजवळजवळ तो घेऊन गेला.
नाव काय तुमचं?
पूजा घुगरी, पूजा रामलिंग घुगरी.
हां, तर आम्ही, माझी फॅमिली घुगरी फॅमिली, आम्ही Padmavati park phase one, Malgaon west, Shriram हॉलच्या बरोबर तिथं राहतो. तर आज सकाळी सुमारे साडे सव्वा दहा वाजता माझ्या आईचं मंगळसूत्र जे मोठं गंठण होतं ते स्नॅच करून नेलं गेलं आणि तिचा काही भाग तिच्या हातात पड आला, कारण की तिनं धरायचा प्रयत्न केला आणि काही भाग त्यानं घेऊन गेला. सो त्याचा C C T V camera and footage ते सगळं गेलं आहे. बट हे आता आमच्या पद्मावती पार्क फेज वनमध्ये तिसरी घटना झालेली आहे चेन स्नॅचिंगचीच. आणि आपलं आपलं नवरात्रीचं आत्ता नऊ दिवसचं असतं आपलं, सगळ्या बायका मंगळसूत्र वगैरे घालून जातात आणि तिथं एकतरी म्हणजे कोणतरी पोलीस असं कोणतरी थांबावं असं मला तरी वाटतं. एकतरी पोलीस तरी थांबावं, नाहीतर अंबाबाई ट्रस्टनी काहीतरी नियोजना करावी की बाबा तिथं, कारण की आपलं पोस्टच्या इथं हे वारंवार घटना घडत आलेल्या आहेत, आपण एवढ्या वर्ष बघतोय. सो ही आणि एक भर त्यात घटनेत आमची झाली.